नमस्कार, मी डॉक्टर रमेश भराटे, कन्सल्टंट चेस्ट फिजिशियन आणि अतिदक्षता तज्ज्ञ, गायत्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, लातूर. मागील जवळजवळ वीस वर्षापासून मी लातूरमध्ये वैद्यकीय व्यवसाय करत आहे. कुठल्याही शहरामध्ये जेव्हा व्यवसाय वाढ असेल किंवा इतर उद्योगधंदे असतील, या वाढीसाठी शहरातील पोषक वातावरण असणे हे खूप अत्यावश्यक असते आणि या शहराला एक चांगला वारसा लाभलेला आहे. माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब, तसेच इतरही नेते आहेत ज्यांनी या शहराला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेले आहे. त्यातीलच एक आगळं वेगळं नेतृत्व म्हणजेच माजी मंत्री आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेब हे आहेत. त्यांचा आणि माझा संपर्क हा जवळजवळ मागील पंधरा वर्षापासून एक मैत्रीपूर्ण संबंध आहे. नुसता आदर्श राजकीय व्यक्तिमत्वच नाही, तर एक स्वच्छ राजकारणी, सर्वसामान्य जनतेचा प्रश्न कधीही ऐकून घेणारा आणि त्यांच्या प्रश्नांची उकल करून कुठलाही उहापोह न करता किंवा त्याचा गाजावाजा न करता एक अडवणूक अड अडचण सोडवणारा नेता म्हणजे अमित विलासरावजी देशमुख साहेब हे आहे. मागे जेव्हा ते वैद्यकीय शिक्षण मंत्री होते तेव्हा त्यांनी आम्ही सर्व वैद्यकीय मंडळी फक्त एकदाच त्यांना सांगितलं होतं की मराठवाड्यातील विद्यार्थी हे खूप चांगली गुणवत्ता आहे, परंतु त्यांना पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर महाराष्ट्रातील चांगल्या कॉलेजेसमध्ये, वैद्यकीय महाविद्यालयामध्ये चांगले मार्क्स असून सुद्धा प्रवेश मिळत नाही. तेव्हा त्यांनी याचं कारण काय, तर आम्ही सांगितलं की थर्टी आणि सेवन्टी पर्सेंट हा जो कोटा आहे हा कोटा रद्द झाला पाहिजे आणि महाराष्ट्रात कुठेही चांगल्या चांगली गुणवत्ता असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला पाहिजे.
ते त्यांनी मनावर घेतलं आणि कोणाचीही मागणी नसताना त्यांनी विधानसभेत ते विधेयक पास करून घेतलं. आणि आज नुसते लातूरचेच नाही तर मराठवाड्यातील प्रत्येक शहरातील मुलं हे नावाजलेल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पुणे, मुंबई, नागपूर इत्यादी ठिकाणी वैद्यकीय वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमित विलासरावजी देशमुख आहे. कुठल्याही लातूर शहर शहर म्हटलं की आज देशमुख कुटुंबियांचं नाव येतं. कुठलाही वै व्यावसायिक असो, मग आमचं वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा इतर कुठलेही व्यावसायिक असो, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये. उलट ते नवीन कुठलेही उद्योगधंदे असतील तर त्यांना त्यांनी स्वागतच केलेलं आहे. त्यांनी मागील पंधरा वर्षामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत. फक्त त्यांचा एकच स्वभाव आहे की ते केलेल्या गोष्टींचा उहापोह करत नाहीत किंवा त्याचं भांडवल करत नाहीत. खरं तर असं नेतृत्व विलासराव देशमुख साहेबांसारखंच महाराष्ट्रामध्ये फुलावं आणि त्याचा फायदा नुसता लातूरलाच नव्हे, मराठवाड्यालाच नव्हे, तर महाराष्ट्राला त्याचा फायदा व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या एकवीस मार्च या दिवशी त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.